नमस्कार भावांनो, बहिणींनो, आई आज सोल्याची भाजी बनवणार आहे. काय काय रेसिपी आहे आता सगळं साहित्य. आता सोल्याची रेसिपी आहे, तुरीचा सोला. तर आई तुम्हाला दाखव ना, आता मी दाखवते. आई काय हेडो जास्त बोलत नाही. काय भाजी बनवणार आहे आई?
सोल्याची.
बरं भावांनो, बहिणींनो, पा काय काय साहित्य घेतलंय दाखव ना आता आई तुम्हाला. हा पा सोला.
हे सोला आहे, सांबार, मिरची हिरवी, लसण मीठ आहे.
आणि मीठ आहे. हा, आता आई काढन आता.
याला मसाला नाही टाकत.
हा, काय दीदी दीदी करतो भया, बेजार करतो.
बाबाची बन्याल कपड्यातच आहे.
आता आई सोल्याची भाजी बनवायला लागली. मसाला काढायला लागली भावांनो, बहिणींनो आई आता. हरजूच्या पप्पाला आईच्या हातच्या भाज्या लय आवडतात. मग इकडं आल्यावर भावांनो, बहिणींनो, मी काय जास्त भाज्या बनवत नसते. आई भाज्या बनवती, मी पोळ्या बनवते आणि जास्त करून आमची छकू बनवती. ते मसाला काढायला लागली आई आता भाजीचं साहित्य. छकू, पप्पाला शॅम्पू दे, जाय ना. आईची एकच नंबर रेसिपी असती. हरसूला पुरणपोळी लय आवडती आईच्या हातची, तर आई बनवणार आहे आता. शेतीतले काम चालू राहतात भावांनो, बहिणींनो, मग काय टाइम नसतोय जास्त. काल गेलतो तर आम्ही काल हेडो काढेले सगळ्या शेतीतला. हे आमचा हर्षू गेला पळून, तो काय जास्त हेडोत येत नाही. आणि ही माझी
आता कुठे ठेवले साबण दे. तिखट काढून घे.
हा, आज आम्हाला स्वयंपाक करायला उशीर झालाय भावांनो, बहिणींनो. आज आम्ही लवकर उठलोच नव्हतं. गावाकडलं थंडी आहे आणि घरी मला 5:30 वाजता उठावंच लागतंय. आईच्या मागं कोणी करायला नसते काय नाही, आईला सगळे कामं करावं लागते. मग आता मी येतं, मग आम्ही दोघी मायले की पटपट कामं करतो. छकू आमची काम करते घरी राहिल्यालं. काल आम्ही शेतात फिरायला गेलो तर मग छकून चुनगुळ्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, भात बनवला. पण भावांनो, बहिणीनं, ती हेडो काढायचा असला तर ती काही सामने येत नाही, नाही म्हणती. मग लेकराला मी बळजबरी करत नसते. हरसू काही येत नाही.
आणि मग आई साथ देते भावांनो बहिणींना, हेडो काढायचा असला तर आई येते हेडोत, पण आमच्या छकुली नाही येत. आणि माझ्या भावाचे लेकरं गेले शाळेत, आता इंग्लिश शाळेत आहेत ते, लवकरच जावं लागते, आता गेले ते. ते आता नायरा गेली आत. हे आमचा हरसू, बोल ना बाळा. बोलत नाही ते. जा घराच्या बाहेर, तुम्हाला हेडो ते वाटत नाही तर बाहेर जाऊन खेळा. गावाकडले लाईट जाती भावांनो बहिणींनो, लाईट टिकत नाही जास्त. गावाकडे कसं राहते भावांनो बहिणींनो, काय आलं हेडो काढता येते आणि इकडं काय जास्त हेडो काढता सुरतलं कसं मग काही हेडो काढायलाच नसतेत. मग मी रेसिपीचे याचे टाकत असते, काय काढावं काय काढावं कधी कधी समजत नाही मग. आणि तिकडं काय जास्त परिवार नाही, इकडं कसं आहे लय लवकर हेडो बनतोय गावाकडं, त्याच्यामुळं. आता तुम्हाला मी थोडं वातावरण दाखवते आता बाहेरचं कसं ऊन पडलंय तर गावाकडले.
ते घेतलं काढून.
हा, हे सगळं साहित्य काढून घेतलंय आईनं. सोल्याची भाजी बनवायला लागली भावांनो बहिणींनो आई.
जरा खटला शिल्लक आहे ना.
हा, जास्त बनवावं लागती सगळे आम्ही दिवाळीला परिवार हे झाला तर.
टाकते आता कांदा.
हा,
मला दादा गेला ड्युटीवर तर लय दुःख होतं.
भावांनो बहिणींनो, परदीप गेला तर ड्युटीवर गेल्यावर लय दुःख होतंय आईला, सगळ्यालाच होतंय. आईला करमू नाही राहिलं. आई तुला चांगलं नाही वाटत परदीप गेल्यावर आहे ना?
नाही.
भावांनो बहिणींनो, फौजीचे मायबाप पण व्हायला नशीब लागतंय. आणि भावांनो बहिणींनो, मी पण लय नशीबवाली, मा भाऊ फौजी येत मला पण.
लय जीव लावतोय आम्हाला ते.
हा, आणि एकदम भारी वाटतंय. नशीबवाल्याला फौजी भाऊ भेटतोय भावांनो बहिणींनो. आईला अटकची बिमारी आहे. मी आईला सांगते, आई परदीप चालला, तू तू टेन्शन घ्या जाऊ नको. बीपीची बिमारी आहे. हे दोघायचं पण दुखत राहते. हे पण काय धडे नाहीत. आईनं आता कांदा टाकलाय, टमाटर. भावांनो बहिणींनो, तिकडं घरं बांधणं सुरू आहे. आता अर्धे काम झाले घराचं. आता आता किचनची फरशी गिरशी हे करायची. आता आता परदीपनं तिकडं घर बांधले. इकडं काय जाग्यात कोणी राहणार नाही, जागा लय खुल्ली आहे. पण सगळे आता माया पाठचा भाऊ आहे, त्याचं फिल्टर तिकडे आहे, ते फिल्टर चालवतंय. सगळे गेले ते आता तिकडं मेन रोडवर आहेत ते.
हे तिखट टाकते.
हा, आणि मी हेडो काढीन भावांनो बहिणींनो, ज्यांना रोड दाखवीन तुम्हाला. आता तिकडचा टाईम नसतोय मला. सोल्याची भाजी बनवायला लागली आई तुरीचा. भावांनो बहिणींनो, आई बाबा आहे तर मग सगळं काही आहे. मला लय टेन्शन येतंय त्याला. आईला अटकची बिमारी आहे, बाबाला प्यारीलचा झटका, बाबाला पण बीपीची बिमारी, आईला पण बीपीची बिमारी, बाबाचा पण पाय घोट्यातून मोडेले, गाडीवाल्यानं धक्का दिलता. सगळी चिंता लागेल राहते इकडची. एक भाऊ घरी येते, जीव लावतोय आई बाबाला, सांभाळतोय त्यो. परवीन
कोणी लावतो.
परवीन येन घरी, त्याच्यामुळं दोन भाऊ आहेत भावांनो बहिणींनो मला. आणि दोघी बहिणी आहेत आम्ही. ती नांदायला जायली तिच्या घरी, त्याच्यामुळं चार बहीण भाऊ आहे, दोन बहिणी आणि दोन भाऊ आहे. तर एक देशाची सेवा करतोय, एक घरी आहे, मग तो जीव लावतोय आई बाबाला.
आई पण बिमार राहते जास्त, कधी कधी बेसूद होती आई. आईचे ठोके वाढतेत. जालन्याला आईची दवा, तिकडच्या गोळ्या औषधी, तिथलचा दवाखाना चालू राहतोय जालन्याचा. जालन्याहून आमचं गाव 1.5 घंटा लागतोय, हाय नाही?
हो.
संभाजीनगरच्या भागाकडचे आहे आम्ही, विदर्भ भागाचे, म्हणून आमची भाषा अशी आहे. आमचा प्रदीप शुद्ध भाषा बोलतोय, आमची नायरा पण. पा कसा कलर आलाय आपल्या भाजीला, सोल्याची भाजी. गावाकडे लय लाईट जाती भावांनो बहिणींनो, म्हणून एवढा उजीड नसतोय.
पाणी टाकते ना त्याच्यात.
पोळ्या राहिल्यात भावांनो बहिणींनो, आता म्हणलं हेडो काढा आणि पोळ्या करावं म्हणलं आता.
आता हळद घेते ना.
पा आपली रेसिपी सोल्याच्या भाजीची. भावांनो बहिणींनो नक्की सांगा तुम्हाला सोल्याची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये. ही मम्मीच्या हातची रेसिपी आहे. लय हिरवी भाजी होती गावाकडच्या तुरीचा सोला. अशा पद्धतीनं बनवते भावांनो बहिणींनो. आपण याच्या शापूची भाजी पण टाकू शकतो, चिकन टाकू शकतो. चिकन मध्ये पण लय भारी होती.
हळद टाकते थोडी.
हा चला भावांनो बहिणींनो, तुम्हाला आता कोंबड्या दाखवते मी आमच्या.
थांब ना, हे दाखवून मला उजीड घे बरं कशा
कशी वाटली आईच्या हातची रेसिपी नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये.
काय थोडं.
मै आई बोलती आता थोडं, भाज्या बनवती मै आई चांगल्या.
हा.
याच्या पप्पाला लय आवडतात आईच्या हातच्या भाज्या. म्हणतात मामी, आमच्याकडे सासूला मामी म्हणतात, म्हणतात मामी तुम्हीच बनवा, तुमच्या हातची रेसिपी लय भारी असती. भैयाला पण आईच्या हातचं जेवण आवडतंय. पहा आता भाजी बनायला बनली आता भाजी भावांनो बहिणींनो.
आता बनली भाजी आता. वा.
कसा कलर आलाय भाजीला.
बाय कर मम्मी.
दाखवून त्याला. चालू व्हिडिओ.
पा कसा कलर आलाय भाजीला.
भैया, एकदा भाजी पाय इकडे.
पा भावांनो बहिणींनो, आपली भाजी.
सोल्याची भाजी.
सोल्याची भाजी. मस्त भाजी बनवली आई.
हा ना.
हा.
चांगली बनते ना सोल्याची भाजी.
हा, भारी बनली. बाय भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये.